Nanded जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी माननीय Abhijeet Raout सर तुम्हाला प्रबोधित करतील. एकच मिनटं सरांना बोलण्या अगोदर मी सरांचे घेतो. महात्मा फुले सावित्रीबाईंना अपेक्षित असलेल्या आदर्श शाळा कशा पद्धतीनं असाव्यात याच्यासाठी फार मोठं काम सरांनी या ठिकाणी नांदेडमध्ये सुरू केलेलं आहे. प्रत्येक अधिकाऱ्याने एक शाळा म्हणजे दत्तक घेऊन त्या ठिकाणी तिथे भौतिक विकास आणि त्या ठिकाणचा बाकीचा जो काही विकास असेल तो विकास करायचा आहे. तर मला वाटतं की संपूर्ण देशामध्ये एखाद्या जिल्हाधिकाऱ्याने शाळेवर लक्ष देण्याची ही पहिली वेळ असावी आणि एक खूप मोठं काम सर करतायत. म्हणजे मिशनमधून मिशनमधून अधिकारी होऊन कशा पद्धतीनं काम करावं जे आम्ही इथल्या विद्यार्थ्यांना सांगतो, तर ते काम सर या ठिकाणी करतायत. आणि मिशनच्या सगळ्या I S I P S विद्यार्थ्यासमोर राऊत सरांचं हे मॉडेल जे असेल तर ते आम्ही सगळ्यांना सांगतो की अशा पद्धतीने तुमच्या जिल्ह्यात काम करा. पुढे अर्चना मॅडमसुद्धा बंगालमध्ये हे काम करतील, पाटीलसुद्धा करेल, श्रीनिवास पाटील, प जे काय अमराव म्हणजे नगरला जे काय आपले शिव आहेत तर त्यांनासुद्धा मी काल बोललो की सरांचं मॉडेल तुमच्या जिल्हा परिषदेमध्ये अंमलात आणा. तर हे एक मॉडेल तयार होणार आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा सरांचं आपण टाळ्याच्या कडकडाटामध्ये त्यांचं स्वागत करूया आणि सर आपणाला मार्गदर्शन करतील. सर.
स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या Savitribai फुले यांच्या जन्मदिनानिमित्त आपण आज ही महिला शिक्षण परिषद आयोजित केली आहे आणि या प्रसंगी सर्व महामानवांच्या स्मृतीला मी वंदन करतो आणि मंचावरील सर्व जे मान्यवर आहेत, आता थोडा वेळ कमी असल्यामुळे मी सगळ्यांची नावं या ठिकाणी इच्छा असूनही घेऊ शकत नाही, परंतु सर्व मान्यवरांचंही अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. मुळात आपला भारतीय समाज हा ज्याला एक ॲडमिनिस्ट्रेशनच्या लँग्वेजमध्ये प्रिझमॅटिक सोसायटी म्हटल्या जाते अशा प्रकारचा आहे. प्रिझमॅटिक म्हणजे लोलक आपला जो असतो की एखादा काच असतो किंवा एखादं असं ते पिरॅमिडचं आकाराचं एक काचेचं स्ट्रक्चर असतं की ज्यातनं प्रकाश गेल्यावर त्याचं पृथक्करण होतं आणि त्याचे सात वेगळे रंग आपल्याला दिसतात. अगदी लहान मुलं आपण स्केलमधनं हे करायचो, स्केलमधनं सूर्यप्रकाश टाकला की त्याचे सात रंग होतात. तसा आपला समाज सात काय सातपेक्षा जास्त रंगांमध्ये किंवा त्या जास्त स्टेजेसमध्ये आहे. एका इकडे एक समाजाचा आपला घटक किंवा काही क्षेत्र असे आहेत की ज्या ठिकाणी स्त्री पुरुष समानता असेल किंवा इतर सगळ्या ज्या बाबी आहेत, सामाजिक समता, या गोष्टी परमोच्च बिंदूकडे चाललेल्या आहेत. एकीकडे एक असा एक काही घटक आहे किंवा असे काही क्षेत्र आहेत की ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर विषमता आहे, मग ती सामाजिक असेल, स्त्री पुरुष असेल, शहरी आणि ग्रामीण असेल किंवा आता नवीन डिजिटल विषमता एक नवीन हा प्रकार समोर येतोय. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या स्टेजेसला आपला आपला एक भारत देश किंवा आपला भारतीय समाज हा विभागलेला आहे. आणि या सगळ्यांमध्ये मूळ जे आपल्याला उद्दिष्ट असतं की विषमतेकडनं आपल्याला समतेकडे जायचं आहे किंवा आपल्याला एक तो धागा पकडायचा समानतेचा, आणि त्या दिशेनं जाण्यासाठी जे आपल्याला सगळे मार्गदर्शक तत्व आहेत ती सगळी या महामानवांनी आपल्याला पूर्ण लिखून दिलेली आहेत आणि त्याच्या अनुषंगानं अनुसरण करून जर आपण पुढे गेलो तर निश्चितपणे आपल्याला त्या एक ज्याला आपण आयडियल सोसायटी म्हणतो किंवा आदर्श समाज म्हणतो, आदर्शवत समाज म्हणतो, तिथपर्यंत जाता येईल. अर्थात त्यामध्ये अनेक टप्पे आपल्याला पार पाडावे लागतील. शंभर टक्के परफेक्ट असं कदाचित आपल्याला मिळणार नाही, परंतु जितकं आपल्याला त्याच्या जवळ जाता येईल तेवढं जायचं असतं. आणि ते जाण्यासाठी एक आपण जर विचार केला तर समाजातला एक फार मोठा घटक म्हणजे महिला, त्यांना बाजूला सारून निश्चितपणे हे होणार नाही. आणि हे ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी त्या काळामध्ये एकोणीसाव्या शतकामध्येच ओळखलं होतं. कारण त्यावेळेस महिलांचं जे दमन केलं जायचं किंवा जी विषमता असायची त्याच्यामागे फक्त एक सामाजिक बाब नव्हती ती, त्याच्यामागे खूप मोठा सांस्कृतिक पण त्याला एक कुठेतरी पाठबळ होतं. आणि त्या सगळ्या सामाजिक सांस्कृतिक संकेतांच्या विरुद्ध जाऊन जेव्हा फुले दाम्पत्याने हे सगळे आपल्याला ज्या गोष्टी माहीत आहेत की पहिली शाळा स्थापित करणे, समाजाचा सगळा विरोध सहन करून मुलींना शिकण्यासाठी प्रवृत्त करणे आणि अगदी मग प्लेगच्या विरुद्ध लढाईपर्यंत सक्रियपणे सहभाग घेणे, इथपर्यंत जे त्यांनी काम केलं ते निश्चितपणे आपल्या सगळ्यांसाठी खूप प्रेरणादायी आहे. आणि आपल्याला एक समाजामध्ये जेव्हा आपण जेव्हा आपण काम करतो, कुठल्याही पदावर असो, म्हणजे एक शासकीय पदावरती अधिकारी कर्तव्याचा भाग म्हणून असेल किंवा त्याच्या बाहेर एक व्यक्ती म्हणून, एक जबाबदार नागरिक म्हणून, एक समाजसेवक म्हणून आपण जेव्हा काम करतो तेव्हा ही तत्वच आपल्याला सोबत घेऊन चालावे लागतात. कारण या सगळ्यांच्या खाली समता हा सगळ्यात मोठा विषय आहे. आणि समता म्हटले की ती फक्त मेहरबानी नसावी की नाही आम्ही कोणाला तरी आम्ही तर सारखं वागवतो असं एक मेहरबानीच्या स्वरात तसं नाही आहे. तो अधिकार आहे, तो हक्क आहे. त्यामुळे तो अधिकार म्हणून समोरच्याला सन्मानानं जेव्हा प्रदान केला जाईल तेव्हाच खऱ्या अर्थानं आपल्या समाजामध्ये समता येईल. म्हणजे आज जर आपल्या देशासमोर सगळ्यात मोठं आपल्याला जे काम करायचं आहे, ज्या दृष्टीनं आपल्याला जायचं आहे, आणि गेल्या पंच्याहत्तर वर्षात आपण त्या दिशेनं वाटचालसुद्धा केलेली आहे संविधान आणि इतर सगळ्या आपल्या मार्ग मार्गदर्शक मूल्यांच्या आधारे, ते म्हणजे की समाजामधली दरी कमी करणं. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण दरी बघतो. शहरी भाग वेगळ्या दिशेला चालला आहे, ग्रामीण भाग वेगळ्या दिशेला चालला आहे. मी जो डिजिटल विषमतेचा उल्लेख केला, आज एक साधं उदाहरण घेतलं तर रेल्वेचं तिकीट काढायसाठी ज्याच्या हातात इंटरनेट आहे, इंटरनेट सपोर्ट करणारा अँड्रॉइड मोबाईल आहे किंवा आयफोन आहे, तो एक मिनिटात तिकीट काढू शकतो. ज्याच्याकडे नाही त्याला तिथं जाऊन लाईनमध्ये उभं राहावं लागतं, तो पोहोचेपर्यंत कदाचित तिकीटं त्याच्यासाठी संपून जातात. ही एक प्रकारची विषमताच आहे. तर हे दूर करण्यासाठी आपल्याला एक कल्याणकारी राज्य म्हणून ज्याप्रमाणे आपला शासनानं कारवाई करणं अभिप्रेत आहे, त्याचप्रमाणे समाजसुद्धा त्या दिशेने गेला पाहिजे. माझं एक फार ठाम मत आहे की केवळ कायदे करून किंवा शासन यंत्रणेनं ती कायदे राबवून समाज बदलणार नाही. जेव्हा आपल्याला असं माहीत असतं की चोरी करणं हे चुकीचं आहे, हे आपल्याला कोणी शाळेत शिकवत नाही. त्याच्यापूर्वी आपल्या घरी ते आपल्याला संस्कार दिले जातात की चोरी करणं हे चुकीचं आहे किंवा अगदी त्याला पाप वगैरे असे शब्द वापरून लहानपणी आपल्या मनावर ते बिंबवलं जातं. असं तर नाही की कोणतरी आपल्याला येऊन I P C section तीनशे एकोणऐंशी शिकवतं की चोरी केल्यावर ही शिक्षा आहे. ते आपल्याला ते समाजातनं, आपल्या कुटुंबातनं मिळतं. आणि अनेक ठिकाणी असं असतं की कुटुंबातले किंवा समाजातले संकेत हे कायद्यापेक्षा जास्त पाळले जातात. जर एखाद्या कुटुंबामध्ये असं ठरलं की समजा अन्न कुठल्या प्रकारचं खायचं, शाकाहार किंवा मांसाहार, तर एखादं कुटुंब असतं ते पूर्ण शाकाहारी असतं, कुठला कायदा नसतो त्याच्यासाठी की त्या कुटुंबानं शाकाहारच करावा किंवा काय, पण ते जास्त यानं पाळलं जातं. आणि तुलनेनं कायदा, कायद्याची स्वीकृती ही नंतरच्या गोष्टी येतात की मग ते कायदा जेव्हा येतो तो हळूहळू रु रुजवला जातो, राबवला जातो आणि नंतर हे होतं. त्यामुळे समाजाची आणि कुटुंबाची सुद्धा जबाबदारी ही खूप मोठी असते. आणि एक विकसित देश जेव्हा आपला होईल त्यावेळेस आपल्याला हेच अचीव करायचं की समाजाचं नेतृत्व त्यामध्ये असलं पाहिजे आणि शासन यंत्रणा किंवा गव्हर्नन्स हे कमी होत राहायला पाहिजे. त्यामुळे मिनिमम गव्हर्नमेंट हा जो एक शब्द वापरला जातो नेहमी, की आज आपण बघतो की ज्या शहरांमध्ये विकास झालेला असं आपण म्हणतो तिथं शासनाचा किंवा प्रशासकीय यंत्रणेचा रोल हा मर्यादित असतो. प्रत्येक गोष्टीत जर शासन यायला लागलं याचा अर्थ की आपण विकासापासून थोडंसं दूर कुठेतरी चाललो आहे. आणि जिथं समाज समोर येतो, सामाजिक संघटना समोर येतात किंवा एक नागरिक म्हणून लोक समोर येतात, तेव्हा आपण समजू की तो भाग विकसित झाला. आणि तेच आपल्या सगळ्यांसमोर आज सगळ्यात मोठं चॅलेंज आहे की शासनानं जे कायदे केलेले आहेत, कायदे मंडळानं आपल्या विविध कायदे केलेले आहेत, योजना आहेत, मग ते जसा उल्लेख झाला की स्त्री भ्रूण हत्येच्या विरुद्धचा कायदा आहे, परंतु जोपर्यंत समाज हे स्वतःहून घेणार नाही तोपर्यंत तो कायदा फक्त एक कायदा म्हणूनच राहील. म्हणजे कारवाया होतील, एक काय दोन ठिकाणी ॲक्शन होतील, काही डॉक्टर्सवर कारवाई होईल, काही इतर मंडळींवर कारवाई होईल, परंतु समाजामध्ये ती भावना जर राहिली की नाही मुलगा मुलीपेक्षा श्रेष्ठ आहे, तर त्या कायद्याचा अंमलबजावणी करून सुद्धा आपल्याला पाहिजे ते फलित मिळणार नाही. या कायद्याची अंमलबजावणी कोणाला शिक्षा देणे नाही आहे. कायद्याच्या खरं फलित काय आहे की समाजामध्ये उद्या अशी वेळ आली पाहिजे की नाही मुलगा मुलगी काय असेल आम्हाला ते तपासण्याची वेळच येऊ नये. अशा प्रकारचा आपल्याला समाज जर घडवायचा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप मोठं काम करावं लागणार आहे. आणि त्यासाठी आपण सगळेजण इथं मिशनच्या माध्यमातून एक मोठी मोहीम उभारू शकतो. जो कदम सरांनी शाळेचा विषय सांगितला तिथं पण तीच संकल्पना आहे की ही विचारलं गावामध्ये जाऊन की ही शाळा कोणाची आहे तर ती शासनाची आहे, जिल्हा परिषदची आहे, तर ती आपली शाळा झाली पाहिजे, माझी शाळा वाटली पाहिजे मला की ही आमच्या गावाची शाळा आहे, आमच्या गावातली गोरगरिबांची सामान्य घरातली मुलं इथं शिकतात, तेव्हा कुठं त्या शाळेकडे आपला लक्ष येईल. गावातल्या काही लोकांनी मिळून जर शाळेच्या सुधारणेसाठी थोडंसं एक त्यांचं योगदान दिलं तर ते आपलेपणाची भावना निर्माण होईल. ही या यामागं एक महत्त्वाची भूमिका आहे. अन्यथा गव्हर्नमेंटचं टेंडर निघून असे अनेक शाळा बांधल्या गेलेल्या आहेत, चकाचक शाळा असतात, परंतु शाळेत आत्माच नसतो. तसं होऊ नये यासाठी आपण ही मोहीम आखतोय की गावातील लोकांनी स्वतः येऊन जर समोर काम केलं तर ते आपलेपणाची भावना निर्माण होईल, ते शिक्षकांवरही एक प्रकारची जबाबदारी येईल, उत्तरदायित्व निर्माण होईल आणि विद्यार्थ्यांनासुद्धा वाटेल की नाही, ही आमची शाळा आहे, माझी शाळा आहे. ती फक्त येऊन तिथं सहा तास थांबणे आणि वर्गात जे शिकवलं जातं तेवढं टिपणे एवढ्यापुरतं नाही, तर आपल्याला घडवणारी जागा आहे आणि त्यासाठीच ही आपण मोहीम केली आहे. त्यामध्ये खूप चांगलं काम सुरू आहे. भोपाळे जी आता या ठिकाणी उपस्थित होते मगाशी, त्यांनी त्यांच्या गावामध्ये मोहीम सुरू केलेली आहे. निवघ्याला मागे गेलो होतो मी, पवार मॅडम आहेत, त्यांचं गाव आहे, त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे काम सुरू आहे. असे अनेक उदाहरणं आहेत. ही फक्त आता समोर जे दोन लोकं दिसले म्हणून मी त्यांची आठवण अशी सांगितली. तर या दिशेनं आपण जर गेलो तर समाज जेव्हा आपला प्रगत होईल तेव्हा खऱ्या अर्थानं हे शक्य होईल. आणि माझं असं ठाम एक मत आहे, जे संविधानात सुद्धा अभिप्रेत अभिप्रेत आहे की लोकांचं स्वामित्व आलं पाहिजे. लोकांचा सहभाग हा एक भाग झाला, परंतु जेव्हा लोक स्वामी होतील, खऱ्या अर्थानं मालक होतील आपल्या या यंत्रणेचे, तेव्हा खऱ्या अर्थानं आपण विकसित होऊ. त्यामुळे मग गावातलं जलसंधारणाची कामं असतील किंवा इतर कामं असतील, हे लोकांना वाटलं पाहिजे की आपली कामं आहेत, आमच्या माल मालकीची कामं आहेत. आणि मालकीचा अर्थ मग तिथं हक्क आणि जबाबदाऱ्या दोन्ही गोष्टी येतात. तर या दिशेनं आपल्याला जर जायचं असेल तर निश्चितपणे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई यांच्या विचारांनाच आपल्याला अनुसरून पुढे जावं लागेल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू यांच्या विचारांवर आपल्याला पुढे जावं लागेल, तेव्हा कुठं खऱ्या अर्थानं आपल्याला या सगळ्या गोष्टी साध्य करता येतील. तर त्या दिशेनं एक प्रशासकीय यंत्रणेतला प्रतिनिधी म्हणून जेवढं करता येईल तेवढं निश्चितपणे करण्याचा माझा वैयक्तिक प्रयत्न राहतो, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा आमचा तसा प्रयत्न राहतो. मात्र पुन्हा एकदा मी तेच एक हायलाईट करेल की जोपर्यंत समाज म्हणून आपण सगळ्यात उतरणार नाही तोपर्यंत ही गती विकासाची कमी राहील आणि मग आपण सगळ्यांपर्यंत पोहोचू शकणार नाही. आज आपल्या समाजात जे कुठले मोठे बदल झाले ते समाजानं स्वतःहून पुढे घेऊन आणलेले आहेत. साधी उदाहरण जर आपण घेतलं की आज बऱ्यापैकी शौचालय घरोघरी झालेली आहेत, कारण ते समाजानं स्वतःचं एक मिशन म्हणून घेतलं. ती फक्त शासकीय यंत्रणा तर अनेक वर्ष राबवत होती, पण जेव्हा समाजानं पुढाकार घेतला तेव्हा दोन हजार पाच नंतर दोन हजार एकोणावीसपर्यंत मोठ्या प्रमाणावरती शौचालयांची निर्मिती झाली आणि गावं हागणदारी मुक्त व्हायला लागली. तर अशाच प्रकारच्या अनेक मोहिमा आपल्याला इथून पुढे एक भारतीय समाज म्हणून राबवाव्या लागतील आणि त्यासाठी चांगली समाजातली फळी तयार करणं हे फार महत्त्वाचं काम आहे, जे आंबेडकरवादी मिशनच्या माध्यमातून आणि इतर सगळ्या संस्थांच्या माध्यमातून होत आहे. आज मला वाटतं महिला शिक्षण परिषदेच्या दृष्टीनं आपण सुद्धा असाच विचार करू की महिलांना समाजात मानाचं स्थान देण्यासाठी कायद्यांवर विसंबून न राहता समाज म्हणून आपण तो सन्मान मिळवून देऊ, तेव्हाच ती खऱ्या अर्थानं सावित्रीमाईंना आदरांजली ठरेल, असं मी या ठिकाणी आज माझं मनोगत व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. एक पूर्वनियोजित कार्यक्रम आहे त्यामुळे मला जावं लागेल, त्यामुळे आपली दिलगिरी व्यक्त करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.